नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवहार तोलाचे चालू खाते आणि भांडवली खाते या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यापूर्वी पूर्वी आपण गेल्या व्हिडिओमध्ये व्यवहार तोलाचे व्यवहार तोल आणि व्यापार तोल या दोन संकल्पना आहेत, त्या त्यांचा संबंध स्पष्ट केलेला आहे. म्हणजे त्या वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीच्या आहेत, त्याच्यामध्ये काय फरक आहे हे आपण जाणून घेतलेलंच आहे. तर <coughs> विद्यार्थ्यांनो, व्यवहार तोलाचे चालू खाते आणि भांडवली खाते याच्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश येतो हे आपण इथं पाहणार आहोत. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सांगते की व्यवहार तोल, त्यालाच आपण काय म्हणतो, व्यव व्यवहार शेष, बॅलन्स ऑफ पेमेंट, हे आपण अर्थासहित म्हणजे त्याच्या संकल्पना आहेत वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी मांडलेल्या त्या आपण सविस्तर चर्चा केलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, व्यापार तोलाच्या ज्या काय संकल्पनेपेक्षा व्यवहार तोलाची संकल्पना काय आहे, अधिक व्यापक. म्हणजे याचं कारण काय की का व्यापक आहे, व्यवहार तोला दृश्य स्वरूपाच्या आयात आणि निर्यात वस्तूच्या मूल्यांचा समावेश हा होतोच, परंतु बघा त्याचबरोबर अदृश्य अशा सेवांचा देणे घेण्याच्या मूल्यांचा समावेशसुद्धा होतो. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये आणखी एकदा सांगते की त्याचं आपण उदाहरण काय बघितलेलं होतं, वाहतूक सेवा, बँकिंग सेवा आणि विमा सेवा. तर विद्यार्थ्यांनो, व्यवहार तोल म्हणजेच काय की एका आर्थिक वर्षाच्या कालखंडामध्ये सर्व प्रकारच्या दृश्य वस्तू व अदृश्य सेवा यांच्या आयात निर्यात इथून निर्माण होणारी जी एकूण देणे आणि एकूण येणे यांचा ताळेबंद म्हणजेच व्यवहार तोल, त्यालाच आपण काय म्हणतो, बॅलन्स ऑफ पेमेंट किंवा वे व्यवहार शेष. तर विद्यार्थ्यांनो, दुसरी व्याख्या अशी सांगू शकतो की आंतरराष्ट्रीय व्यापारातील देवघेवीचा जो काही समतोल आहे म्हणजे व्यवहार तोल आपण त्याला म्हण म्हटलं जातं. तर या व्यवहार तोलामध्ये म्हणजे कोणत्याही राष्ट्राचा आर्थिक विकास आंतरराष्ट्रीय व्यापारातील व्यव व्यवहार तोलावर अवलंबून असतो हे आपल्याला माहीतच आहे. म्हणजे अनुकूल व्यवहार तोलामुळे म्हणजेच व्यवहार शेष हा एखाद्या राष्ट्रास एखाद्या निर्यातीमुळे विदेशातून मोठ्या प्रमाणात काय केलं जातं, परकीय चलन मिळतं आणि त्यामुळं काय होतं की वि विविध क्षेत्रामध्ये गुंतवणुकीसाठी भांडवल मिळते आणि या भांडवलाच्या आधारे देशामध्ये उत्पादन आणि रोजगारामध्ये काय होतं, वाढ होते आणि आर्थिक विकासामध्ये आपल्याला चालना मिळते किंवा प्रोत्साहन मिळते. म्हणजे सर्वसामान्यपणे आयात निर्यात वस्तूचे जे काय वर्गीकरण केलेलं आहे ती वर्गीकरण म्हणजे दृश्य वस्तू आणि अदृश्य वस्तू. तर विद्यार्थ्यांनो, आता विजिबल गुड्स, विजिबल गुड्स म्हणजे काय, विजिबल गुड्स म्हणजे दृश्य वस्तू, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? अन्नधान्य, कापड, उदाहरणासहित सांगायचं म्हटलं तर सोनं, चांदी, यंत्रसामुग्री या ज्या काय मूर्त वस्तू आहेत त्या म्हणजे विजिबल गुड्स. आणि दुसरं अदृश्य वस्तू म्हणजे इनविजिबल गुड्स, म्हणजे बँका, विमा कंपन्या, वाहतूक संस्था इत्यादी जे काय म्हणजे इत्यादीकडून ज्या काय दिल्या जाणाऱ्या अमूर्त स्वरूपाच्या सेवा. लक्षात आलं? दृश्य आणि अदृश्य वस्तू. तर विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये व्यवहार तोलाची जी काय रचना आहे ती रचना आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर आपल्याला अभ्यासक्रमामध्ये व्यवहार तोलाचे चालू खाते आणि व्यवहार व्यवहार तोलाचे भांडवली खाते ह्या दोन खात्यांचा आपल्याला काय केलेलं आहे, प्रकार स्पष्ट करण्यासाठी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. तर व्यवहार व्यवहार तोलाची जी काय रचना आहे म्हणजे कोणत्याही देशाच्या व्यवहार तोलाची जी काय रचना आहे ती प्रामुख्याने दोन भागामध्ये वर्गीकृत केली जाते आणि ती म्हणजेच काय की व्यवहार तोलाचे चालू खाते आणि व्यवहार तोलाचे भांडवली खाते. तर विद्यार्थ्यांनो, आपण व्यवहार तोलाचे चालू खाते पाहूया, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? Current account. तर व्यवहार तोलाचे चालू खात्यामध्ये एका वर्षाच्या कालावधीमध्ये बघा ज्या विविध वस्तू आणि सेवांच्या आयात निर्यात केली जाते. बघा, व्यवहार तोलाच्या चालू खात्यामध्ये एका वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या विविध वस्तू आणि सेवांची आयात निर्यात केली जाते त्यांच्या मूल्याची नोंद ठेव ठेवलेली असते. आणि व्यवहार तोलाचे जे काही चालू खाते आहे तो ते सुद्धा काय केलेले आहे, दोन भागामध्ये विभागले जाते. ते दोन भाग म्हणजे कुठले की वस्तू व्यापार खाते, त्यालाच आपण काय म्हणतो व्हिजिबल गुड्स म्हणजेच दृश्य खाते, आणि दुसरं अदृश्य खाते म्हणजे सेवा व्यापार खाते. म्हणजे वस्तू व्यापार खाते आणि सेवा व्यापार खाते. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे दृश्य खाते आणि अदृश्य खाते, व्हिजिबल आणि इनव्हिजिबल, हे जे काय आपल्याला दोन प्रकारामध्ये आपल्याला इथं वर्गीकरण केलेलं आहे. कशाचं? करंट अकाउंटचं म्हणजे चालू खात्याचं. तर या वस्तू व्यापार खात्यामध्ये लक्षात घ्या, दृश्य जे खातं आहे त्यालाच आपण काय म्हणतो वस्तू व्यापार. तर याचं एक उदाहरण सांगू, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे व्यवहार तोलाच्या एका खात्याला दृश्य खाते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे यामध्ये एका वर्षाच्या काळामध्ये आयात आणि निर्यात यामध्ये होणाऱ्या वस्तूंच्या मूल्यांची नोंद केली जाते. लक्षात आलं? आणि अदृश्य खाते म्हणजे वस्तू बरोबरच सेवांचीही आयात निर्यात केली जाते. म्हणजे सेवांच्या निर्यातीपासून उत्पन्न प्राप्त होते. तर सेवांच्या आयातीमुळं म्हणजेच काय होतं की सेवा घेतल्यामुळं देणीही निर्माण होतात. लक्षात आलं? हा अदृश्य खात्यामध्ये काय केलं जातं, म्हणजे देणी घेणी निर्माण होतात. आणि यामध्ये काय होतं की एका वर्षाच्या काळामध्ये आयात आणि निर्यात होणाऱ्या सेवांच्या मूल्याची काय केली जाते, नोंद केली जाते. लक्षात आलं? म्हणजे व्यवहार तोलाच्या चालू खात्यावरील येणी देणी समान असतील तर चालू खात्यांमध्ये समतोल निर्माण होतो आणि वस्तू सेवांच्या आयात मूल्यापेक्षा निर्यात मूल्य जास्त असेल तर व्यवहार तोलाच्या चालू खात्यावर वाढावा निर्माण होतो. लक्षात आलं? आणि यालाच व्यवहार तोलाच्या चालू खात्यावरील अनुकूलता समजली जाते, म्हणजे अनुकूलता. तर आणखी सांगायचं म्हटलं तर वस्तू सेवांच्या निर्यात मूल्यापेक्षा आयात मूल्य जास्त असेल तर व्यवहार तोलाच्या चालू खात्यावर तूट निर्माण होते आणि या तुटीमुळं काय होतं, यालाच आपण काय म्हणतो, व्यवहार तोलाच्या खात्यावरील प्रतिकूलता, म्हणजे अनुकूलता आणि प्रतिकूलता. जेव्हा नफा होतो तेव्हा अनुकूल परिस्थिती आहे असं आपण समजतो आणि जेव्हा तूट निर्माण होते किंवा तोटा निर्माण करावा लाग निर्माण होतो त्यावेळेस प्रतिकूलता आहे असं आपल्याला म्हणजे म्हणावं लागतं. आता पुढचा मुद्दा असा आहे की व्यवहार तोलाचे भांडवली खाते. आता भांडवली खाते म्हणजेच काय की व्यवहार तोलाच्या चालू खात्यावर ज्या वस्तूं वस्तूंचा म्हणजे बाबींचा समावेश करण्यात येतो त्या व्यतिरिक्त सर्व आर्थिक देणे घेण्याचा समावेश होतो, त्याला भांडवली खाते असं म्हटलं जातं. म्हणजे व्यवहार तोलाच्या भांडवली खात्यामध्ये प्रामुख्याने काय केलं जातं, सरकारनं आर्थिक पातळीवर कर्ज रूपाने जी काय अल्पकालीन, लक्षात घ्या, कर्ज रूपाने जी काय अल्पकालीन आणि दीर्घकालीन कर्जाचे व्यवहार केले जातात आणि मालमत्तेच्या खरेदी विकृ विक्रीचे जे काय व्यवहार केले जातात त्यांना आपण त्याच्यामध्ये काय केलं जातं, मूल्य समावेश म्हणजे मूल्याचा समावेश केला जातो. लक्षात आलं? व्यवहार तोलाचं भांडवली खाते म्हणजे व्यवहार तोलाच्या चालू खात्यावर ज्या काय बाबींचा समावेश करण्यात येतो, म्हणजे ज्या व्यतिरिक्त म्हणजे या व्यतिरिक्त सर्व आर्थिक देण्याघेण्याचा समावेश व्यवहार तोलाच्या भांडवली खात्यामध्ये केला जातो. तर अशा पद्धतीनं आपलं व्यवहार तोलाचे भांडवली खाते आणि व्यवहार तोलाचे चालू खाते म्हणजे करंट अकाउंट आणि कॅपिटल अकाउंट हे आपण इथं सविस्तर पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much.